कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरीजिल्हा अमलीपदार्थ मुक्त होण्यासाठी पोलिसांनी धडक मोहीम सुरू करावी असे आवाहन पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी केले आहे.
नको घेऊ स्टँड, उगाच गडबड कशाला. होय, मी तू देतो ना आपण.
सर सर अंमली पदार्थाच्या विरोधात मोहीम राबवण्यासाठी बैठक घेतली, काय प्रशासनाला आदेश तुम्ही आता या बैठकीत दिला?
आज रत्नागिरी जिल्ह्याची पोलीस डिपार्टमेंटची बैठक पालकमंत्री म्हणून माझ्या अध्यक्षतेखाली पार पडली आणि फक्त एकच विषय त्याच्यामध्ये होता की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थाच्या सेवनाच्या संदर्भातल्या ज्या काही तक्रारी येत आहेत त्याच्यावर ठोस भूमिका पोलीस डिपार्टमेंटनं आणि जिल्हाधिकारी प्रांताधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे, या संदर्भातल्या सूचना देण्यासाठी आजची बैठक होती. टास्क म्हणून अंमली पदार्थाचं संपूर्ण नामोनिशान जिल्ह्यातनं मिटलं पाहिजे यासाठी कशा पद्धतीनं कारवाई करायची याचं नियोजन देखील एस पीनी करावं अशा सूचना मी दिलेल्या आहेत. आणि असा प्रयत्न राहील की अंमली पदार्थाच्या विळख्यातून सुटलेला पहिला जिल्हा महाराष्ट्रातला हा रत्नागिरी जिल्हा असेल अशा पद्धतीनं अधिकाऱ्यांनी काम करावं अशा सूचना आजच्या बैठकीमध्ये दिलेल्या आहेत.
पण एकंदरीत इतक्या गांभीर्याने एवढं काही प्रकरण होत आहे आणि पोलिसांकडे काय आता तुमच्या भविष्यात अपेक्षा त्या पाहिजे?
मी आपण मी आणि ही तुम्हाला एक बैठक पण देखील कशी घेतली माहिती आहे की तुमच्या सगळ्यांच्या समवेत बैठक घेतलेली आहे. याचं कारण पोलिसांनी काय केलं पाहिजे ह्या अपेक्षा आम्ही या ठिकाणी व्यक्त केल्या, तशा तुमच्याकडनं देखील आमच्या अपेक्षा ज्या आहेत अवेअरनेस क्रिएट करण्याच्या, एखादी बातमी करत असताना याच्यामधनं सकारात्मक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून करावी ही विनंती तुम्हाला देखील मी केलेली आहे. त्याच्यामुळं पत्रकार, प्रशासन, शासन असं जर एकत्र आलं तर आम्ही जे दोन महिन्याचं तीन महिन्याचं टार्गेट घेतलेलं आहे ते लवकरात लवकर पूर्ण होईल याची खात्री शंभर टक्के पालकमंत्री म्हणून मला.
कोणाचाही राजकीय हस्तक्षेप पोलिसांमध्ये
नाही नाही मी तर असं सांगितलं की अशा बाबतीमध्ये राजकीय पुढाऱ्यांचा जर फोन आला तर ज्याचा फोन याला येतोय त्याची डायरीमध्ये नोंद करून घ्यावी की अंमली पदार्थ बाळगणाऱ्या व्यक्तीला सोडण्यासाठी अमुक अमुक राजकीय लोकप्रतिनिधीचा फोन होता.
आणखी काही कडक सूचना तुम्ही केल्या त्या संदर्भात?
नाही, सगळ्याच कडक सूचना ह्या प्रेस कॉन्फरन्सला सांगितलं सांगायच्या नसतात. ज्या काही कडक सूचना किंवा कडक कारवाई करायची ते पोलीस अधीक्षक नक्की करतील.
साहेब, याच्यामध्ये
टाइम बॉन्ड असेल?
नाही नाही ही आता आपण एक टास्क म्हणून तीन महिने घेतलेली आहे, पण ही ऑनगोईंग प्रोसेस आहे. तीन महिन्यानंतर हे सगळं संपणार आहे अशातलं बघणार नवीन कोणतरी तयार होईल, त्याच्यामुळे ते तयार होणार नाही ह्याची देखील दक्षता घेतली पाहिजे आणि ही मोहीम चालतच राहील.
त्या मोहिमेचा महत्त्वाचा भाग म्हणून काही तडीपारांचे तात्काळ तडीपाराचे प्रस्ताव मंजूर झाले, तडीपार करावा असे आपण
या पंधरा दिवसामध्ये रिपीटेड गुन्हे या बाबतीतले अंमली पदार्थाच्या बाबतीतले जे केलेले आहेत त्या आठ लोकांना तडीपार करण्याचा निर्णय प्रशासनाने घेतलेला आहे आणि त्यांना तडीपार केलेला आहे. पाच जिल्ह्यातनं तडीपार केलेला आहे.
साहेब, यामध्ये किती वयोगटाची माणसं म्हणजे मुलं आहेत जी सेवन
तरुणांनी अंमली पदार्थापासून स्वतःला दूर ठेवावे असे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत रत्नागिरी येथे पत्रकारांशी बोलताना म्हणाले आणि महाराष्ट्रात रत्नागिरी जिल्हा अंमली पदार्थ मुक्त होणारा पहिला जिल्हा असावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
करतात अंमली पदार्थ, याचा काय फायदा
यामध्ये वयोगट आपल्याला सांगता येणार नाही, परंतु लहान मुलं देखील याच्यामध्ये येऊ पाहत आहेत. काही लोक मुलं त्याच्यामध्ये आलेली आहेत. काही जी टोळकी रात्री दहा बारा नंतर काही मोजक्या नाक्यांवर बसलेली असतात त्यांना देखील तपासावं अशा सूचना मी दिलेल्या आहेत. आणि आपल्या माध्यमातून मला युवा पिढीला एक विनंती करायची आहे की अंमली पदार्थाच्या विळख्यात आपण येऊ नये. फार मोठी मोहीम ही पोलिसांनी हातामध्ये घेतलेली आहे. स्वतःचं करिअर ह्याच्यातनं उद्ध्वस्त होऊ शकतं पोलिसांच्या कारवाईमुळं, हे देखील तरुणांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे. जे मूळ आहे त्याच्यापर्यंत आपण पोचणारच आहोत, पण त्या मुळापर्यंत पोचल्यानंतर जर तरुणांची विकत घेतलेल्यांची नावं आली तर त्यांच्यावर देखील कारवाई होणार आणि ती मोहीम ही सुरू झालेली आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामुळे स्वतःचं शैक्षणिक करिअर किंवा आयुष्य या सगळ्या गोष्टीमध्ये कोणी बर्बाद करू नये अशी माझी पालकमंत्री म्हणून आणि त्यांचा एक मित्र म्हणून त्यांना विनंती आहे.
तर दुसरा एक मुद्दा, अंमली पदार्थाबरोबर कचऱ्याची समस्या मोठ्या प्रमाणात जाणवली जाते. शहराबरोबर ग्रामीण भागामध्ये नाचणी असेल, काजरघाटी असेल, मिरजोळ असेल, या भागामध्ये मोठ्या प्रमाणात कचऱ्याचं साम्राज्य पसरलेलं आहे.
विषय ना.
कचऱ्याच्या बाबतीतला एम I D सीनं निर्णय घेतला आहे. घनकचऱ्यासाठी आम्ही वर्षभरामध्ये घनकचऱ्याचा प्रकल्प या पाचही ग्रामपंचायतींना इन्क्लूड करून मोठा रत्नागिरीमध्ये सुरू होतो.
Sir sir sir.
मागील वर्षभरात अंमली पदार्थ विरोधी मोहिमेत किती जणांविरोधात कारवाई करण्यात आली याची माहिती पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत आणि जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांच्या उपस्थितीत पत्रकारांना दिली आहे.
बत्तीस किलो चरस बारा किलो सातशे वीस ग्रॅम पकडले सर. त्याची किंमत आहे चौसष्ट लाख एकाहत्तर हजार तीनशे चार रुपयेची आपण तो कारवाई केली सर दोन हजार चोवीसमध्ये. सर दोन हजार पंचवीसमध्ये आपण ह्या वर्षभरामध्ये म्हणजे आता जे सुरुवातीचे चार महिने आहेत सर त्याच्यामध्ये सहा गुन्हे दाखल केले, अकरा आरोपी अटक केली सर. त्याच्यामध्ये ब्राऊन हेरॉईन पंचवीस पॉईंट चार ग्रॅम, ज्याचा मुख्य सोर्स सर मुंबईमधून जे डोंगरी आणि हा जो भाग आहे पहिल्या पेजवरती सर, हां तर त्या ठिकाणचा बांद्राचा जो स्टेशन आहे स्टेशनच्या बाहेर तिथं आपण दोन दिवस टीम पाठवून त्या ठिकाणी थांबून आरोपीला घेऊन जाऊन आरोपी दाखवेल अशा पद्धतीने तिथं जाऊन आपण हे केलं होतं. पण दुर्दैवाने तिथं काय मला यश मिळालं नाही. मुंबईची जी आपली डीसीबी नार्कोटिक्स आहे तिथे एक वेगळी ब्रँच आहे सर तिथे, त्यांच्याशी पण मी बोललेलो आहे. तिथल्या त्यांना पण त्या आरोपींबद्दल माहिती, तिथल्या जागांबद्दल आणि तिथल्या आरोपींबद्दल डोंगरीच्या एक महिलेचं एक नाव आमच्याकडे समोर आलेलं आहे, तीही माहिती आपण त्यांना दिलेली आहे. त्यांच्याकडे ती माहिती म्हणून म्हणून आपण जे सांगितलं की सोर्सपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्याच्या मुळाशी आपण गेलं पाहिजे, त्या त्या दृष्टी आपण प्रयत्न करतो.
काय करतोय?
तर हे सगळं करताना आपण तांत्रिकदृष्ट्या सुद्धा पण अनालिसिस करतो. म्हणजे आता मी विस्तृतपणे सांगत नाही कारण पत्रकार मंडळी, तर त्या तांत्रिकदृष्ट्या सुद्धा आपण तपास करत असतो सर सगळ्या.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.